नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण शिकूया शुध्द लेखनाचे नियम भाग चार. या अगोदर आपण शुद्धलेखनाच्या नियमावर भाग एक, भाग दोन, भाग तीन असे व्हिडिओ टाकलेले आहे. एखादा शब्द ओळखायचा कसा, तो शुद्ध आहे की अशुद्ध आहे, यासाठी आपल्याला काही शुद्धलेखनाचे नियम अभ्यासावे लागतात. तेव्हाच आपल्याला ओळखता येतात की मी कोणता शब्द शुद्ध लिहू कसा किंवा ओळखू कसा. बघा, विद्यार्थी काय करतात, भाषेचा विकास आणि उगम इथून जे सुरुवात करतात तर अलंकारापर्यंत अभ्यास करतात, पण काही विद्यार्थी शब्दसंग्रह हा भाग अभ्यासत नाही. तुम्हाला एक दोन मार्क कव्हर करायचे असेल तर तुम्हाला शब्दसंग्रहामध्ये म्हणी, वाक्यप्रचार, टोपण नावे, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, लेखकाच्या पुस्तकाची नावे, साहित्यकृती, कोणत्या लेखकाने कोणतं पुस्तक लिहिलं, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द हा सगळा भाग अभ्यासावा लागते, तरच आपले तीन चार मार्क कव्हर होतात. ओके, तर बघूया आपण शुद्धलेखन नियमामध्ये काय नियम आहे आणि शुद्धलेखनाच्या नियमामध्ये काही शब्द आपले अपवाद असू शकतात, पण शुद्धलेखन नियम थोडेफार आपण वाचले तर आपल्याला हाही भाग व्यवस्थित यायला लागतो. तर बघूया आपण शुद्धलेखनाच्या नियमामध्ये भाग चार मध्ये कोणते कोणते नियम लिहिलेले आहेत. अगदी सोपे नियम आहे, त्याला दोन तीनदा वाचलं तरी हाही भाग आपल्याला समजायला लागतो, पण वाचावं लागतं, करावं लागतं, तरच आपल्याला तो भाग व्यवस्थित येतो. बघूया आपण शुद्धलेखनाच्या नियमामध्ये कोणते कोणते नियम लिहिलेले आहेत. आपण शुद्धलेखनाच्या नियमामध्ये अगदी एक पहिला नियम लिहिलेला आहे, वाचते आहे. अनुसार येणाऱ्या शब्दामध्ये वेलांटी ही काय लिहावी, ऱ्हस्व लिहावी. अनुसार येणाऱ्या शब्दामध्ये वेलांटी ही ऱ्हस्व लिहावी. म्हणजे ज्या शब्दामध्ये बिंदू आहे म्हणजे अनुसार आहे त्या मागची वेलांटी आपल्याला काय लिहायची आहे, ऱ्हस्व. म्हणजे ज्या ज्या अक्षरावर बिंदू येते, ज्या अक्षरावर बिंदू येते त्याच शब्दामध्ये त्याच अक्षरामध्ये वेलांटी येत असेल तर ती वेलांटी आपल्याला ऱ्हस्व लिहावी लागेल, पण याला काही शब्द अपवाद असू शकते. तर बघूया आपण अनुसार येणाऱ्या शब्दामध्ये कोणत्या कोणत्या शब्दाची वेलांटी ही काय आहे, ऱ्हस्व आहे. तर किंमत हा शब्द आहे, किंमत या शब्दामध्ये कच्या डोक्यावरती बिंदू आहे म्हणजे अनुसार आहे. आता कच्या डोक्यावरती बिंदू आला म्हणून कची वेलांटी आपण काय लिहिली, ऱ्हस्व. किंमत या शब्दामध्ये कच्या डोक्यावरती बिंदू आलेला आहे म्हणून कची वेलांटी काय लिहिली, ऱ्हस्व लिहिली. हिम्मत हा शब्द आहे, हिम्मतमध्ये हच्या डोक्यावरती बिंदू आला म्हणून हची वेलांटी आपण काय लिहिली, ऱ्हस्व लिहिली. म्हणजे पहिली वेलांटी, ऱ्हस्व वेलांटी म्हणजे पहिली वेलांटी. भिंत हा शब्द आहे, परत भच्या इथे डोक्यावर काय आलेला, बिंदू आलेला म्हणून भची वेलांटी काय लिहिली आपण, भिंतमध्ये ऱ्हस्व लिहिली. खिंड शब्द आहे, खिंड, खच्या डोक्यावरती बिंदू आहे म्हणून खची वेलांटी आपण काय लिहिली, ऱ्हस्व. नंतर टिंब हा शब्द आहे, टच्या डोक्यावरती बिंदू आहे तर टची वेलांटी आपण काय लिहिली, ऱ्हस्व लिहिली. त्यानंतर भिंग शब्द आहे, हिंसा शब्द आहे, डाळिंब शब्द आहे, गोविंद, किंचित, मिलिंद. या सगळ्या शब्दामध्ये काय आलेलं आहे? बिंदू आलेला आहे. आणि ज्या अक्षरावर बिंदू आलेला आहे तीच वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. टिंब, भिंग, हिंसा, डाळिंब, गोविंद, किंचित आणि मिलिंद. ओके, ज्या ज्या अक्षरावर बिंदू आहे आणि तिथे वेलांटी येत असेल त्याची वेलांटी ही आपल्याला काय लिहायची आहे? रस्व. किंमत, हिम्मत, भिंत, खिंड, टिंब, भिंग, हिंसा, डाळिंब, गोविंद, किंचित, मिलिंद. या सगळ्यामध्ये लच्या डोक्यावरती बिंदू आहे म्हणून ल लच्या डोक्यावर बिंदू आहे म्हणून लची वेलांटी काय आली? रस्व. किंचितमध्ये कच्या डोक्यावरती बिंदू आहे तर कची वेलांटी काय आली? रस्व. डाळिंबीमध्ये डच्या डोक्यावरती बिंदू आहे तर डची वेलांटी काय आली? रस्व. पण याला काही शब्द अपवाद असू शकतात, कारण हे शुध्द लेखनाचे नियम आहे. सगळे शब्द एकत्र सगळे बसतील असं नाही आहे, काही त्याला अपवादसुद्धा राहू शकतात. बघा, रवींद्र हा शब्द असा आहे की तो जो अक्षरसुद्धा आहे आणि बिंदूवाला सुद्धा आहे. मग आता रवींद्र या शब्दामध्ये वच्या डोक्यावरती बिंदू आले, रच्या डो वच्या डोक्यावरती काय आलेला? बिंदू आलेला. मग इथे वच्या डोक्यावरती बिंदू जरी आलेला आहे तरी आपण वची वेलांटी रस्व न लिहिता आपण काय लिहिली? दीर्घ. म्हणजे हा जो नियम आहे याला लागू झालेला नाही आहे. वच्या डोक्यावरती बिंदू आहे पण वची वेलांटी आपल्याला काय लिहायला पाहिजे? रस्व. पण आपण रस्व नाही लिहिली, आपण काय लिहिली? दीर्घ. म्हणजे या नियमाला हा शब्द काय? अपवाद. रवींद्रसारखा एक परत शब्द आहे महिंद्र. महिंद्र, महिंद्रमध्ये सुद्धा हची वेलांटी काय आहे? दीर्घ. म्हणजे हच्या डोक्यात सुद्धा काय आहे? बिंदू आहे, तरी हची वेलांटी रस्व न घेता आपण काय घेतली? दीर्घ. ओके, पहिला नियम समजला. ज्या अक्षरावर बिंदू आहे, ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्या अक्षरामध्ये, त्याच अक्षरामध्ये वेलांटी येत असेल तर ती वेलांटी ही रस्व म्हणजे पहिली लिहावी. पण रवींद्र हा शब्द आहे किंवा महेंद्र हा शब्द आहे, इथे वेलांटी रस्व येत नाही, ती काय येते? दीर्घ. ओके, नियम नंबर दोन बघूया. दुसरा आपण नियम लिहिला, रपाराच्या अलीकडील उकार व वेलांटी काय लिहावी? दीर्घ लिहावी. दीर्घ, दीर्घ शब्द. रपाराच्या अलीकडील उकार व वेलांटी दीर्घ लिहावी. म्हणजे ज्या ज्या शब्दामध्ये रपार असेल त्याचा मागचं अक्षर, मागच्या अक्षरामध्ये वेलांटी येत असेल किंवा उकार येत असेल, ही आपल्याला काय लिहायची आहे? दीर्घ. एखाद्या कोणत्याही शब्दामध्ये रपार येत असेल आणि त्याच्या पूर्वी येणारं अक्षर हे उकारवालं असेल तर तो उकार आपल्याला काय लिहायचं आहे? दीर्घ. परत ज्या शब्दामध्ये रपार येत असेल तर रपाराच्या मागची वेलांटी ही आपल्याला काय लिहायची आहे? दीर्घ लिहायची आहे. म्हणजे ही दीर्घ वेलांटी.
ज्या ज्या शब्दामध्ये रपार येत असेल तर रपाराच्या मागे उकार येत असेल किंवा वेलांटी येत असेल तर आपल्याला लिहायचे आहे दीर्घ. बघूया आपण शब्द काय लिहिलंय. रपाराच्या अलीकडील उकार, उकार व वेलांटी, उकार पण चालेल आणि वेलांटी पण चालेल. उकार व वेलांटी ही नेहमी काय लिहावी? दीर्घ लिहावी, म्हणजे दुसरी लिहावी. शब्द लिहिले आपण सूर्य, पूर्व, चूर्ण, धूर्त, पूर्ण, पूर्वा, दुर्वा, कीर्ती, दीर्घ वगैरे. आता सूर्य हा शब्द लिहिताना बघा, सूर्य या शब्दामध्ये यच्या डोक्यावरती रपार आहे, तर आपण सहचा उकार काय लिहिला? दीर्घ लिहिला. पूर्व हा शब्द आहे, पूर्व व वर रपार आहे, त्याच्या अलीकडे त्याच्या आधी अगोदर आपण पचा उकार काय लिहिला? दीर्घ. चूर्ण हा शब्द आहे, नच्या डोक्यावरती रपार आहे, तर चचा उकार आपण काय लिहिला? दीर्घ. धूर्त शब्द आहे, त मध्ये रपार आहे, त्याच्या अलीकडे त्याच्या आधी आपण उकार काय लिहिला? दीर्घ. पूर्ण शब्द आहे, उकार दीर्घ. पूर्व हा शब्द आहे, उकार दीर्घ. दुर्वा हा पण शब्द आहे, उकार हा नेहमी दीर्घच लिहिला जातो द मध्ये सुद्धा, पण काही द चे उकार ऱ्हस्व सुद्धा लिहिले जातात. इथे हा शब्द बरोबर आहे, रपाराचा आपण अलीकडील उकार काय घेतला? दीर्घ घेतला. कीर्ती, इथे रपार आहे, वेलांटी आहे आणि हा रपार आहे. रपारच्या मागे ही जी वेलांटी आली ना, हे वेलांटी आपण काय लिहिली? दीर्घ. म्हणजे रपाराच्या मागे येणारा उकार आणि मागे येणारी वेलांटी हे आपल्याला काय लिहायची आहे? दीर्घ लिहायची असते. त्यानंतर पर दीर्घ शब्द दीर्घमध्ये आला, रपार आहे, रपाराच्या मागची जी वेलांटी आहे द मध्ये आपण ती काय लिहिली? दीर्घ. यासारखाच अजून एक शब्द आहे, तो आहे आशीर्वाद. आणि पेपरला आशीर्वाद हा शब्द खूपदा विचारलेला आहे. आशीर्वाद या शब्दामध्ये रपार आहे, आशीर्वचन याही शब्दामध्ये रपार आहे. इथे रपार आहे तर रपारच्या मागे ही जी वेलांटी आली शची, ही आपल्याला काय लिहायची आहे? दीर्घ. ओके, आशीर्वाद आणि आशीर्वचनमध्ये सुद्धा शची वेलांटी दीर्घ. रपार असेल आणि रपारच्या मागे येणारा उकार असेल किंवा वेलांटी असेल हे आपल्याला लिहायची आहे दीर्घ. समजलं? सोपे सोपे नियम आहे, एवढे काही कठीण नाही, पण त्याला अभ्यासावे लागतात. अभ्यास केला असेल तरच येते आणि एकदा वाचून चालत नाही, त्याला नेहमी नेहमी वाचावं लागतं, तर आपल्या शुद्धलेखन नियमसुद्धा करतात. पण काही काही त्याला अपवाद असल्यामुळे तोही भाग थोडा जास्त लक्षात ठेवणे गरजेचं असते. ओके, समोरचा नंबर आहे, नियम आहे जोडाक्षर येणाऱ्या शब्दामध्ये पूर्वीची म्हणजे आधीची वेलांटी व उकार काय लिहावी? ऱ्हस्व. इथे आपला रपार होता तर मागे उकार आणि वेलांटी आपण काय लिहिली? दीर्घ. आता जे जे शब्द जोडाक्षर असेल त्याच्या मागे त्याच्या पूर्वी उकार असेल किंवा वेलांटी असेल हे आपल्याला काय लिहायची आहे? ऱ्हस्व.
बघा, जो अक्षर येणाऱ्या शब्दामध्ये पूर्वीची वेलांटी व उकार, इथे परत वेलांटी व उकार आपल्याला काय लिहायची आहे? रस्व लिहायची आहे, रस्व. पुस्तक हा शब्द आहे, पुस्तक हा या शब्दामध्ये पुस्तकमध्ये हे दुसरं अक्षर काय आहे? जोडाक्षर आहे आणि त्याच्या पूर्वी जो उकार आलेला आहे तो आपण काय लिहिला? रस्व. आपण काय लिहिलं आहे? जो अक्षर येणाऱ्या शब्दामध्ये पूर्वीची वेलांटी उकार काय लिहायची आहे? रस्व. तर पुस्तक हा शब्द जोडाक्षर आहे आणि याच्या मागे जो उकार आला तो आपण काय लिहिला? रस्व. उकार आणि वेलांटी काय लिहायची? रस्व. तो उकार आपण रस्व लिहिला. चिठ्ठी हा शब्द आहे, जो अक्षर आहे, याच्या पूर्वी येणारी वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. तिच्या हा शब्द आहे, याच्या पूर्वी येणारी वेलांटी तची आपण काय लिहिली? रस्व. किल्ला जो अक्षर आहे याच्या पूर्वी येणारी वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. शिस्त हा शब्द आहे, हे जो अक्षर आहे, याच्या पूर्वी येणारी वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. गुच्छ हा शब्द आहे, हा पण शब्द जोडाक्षर आहे, याच्या पूर्वी येणारा उकार आपण काय लिहिला? रस्व. विघ्न हा शब्द आहे, हा पण शब्द जोडाक्षर आहे, याच्या पूर्वी येणारी वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. पुन्हा हा पण शब्द काय आहे? जोडाक्षर आहे, याच्या मागे येणारा उकार आपण काय लिहिला? रस्व. परिच्छेदमध्ये च आणि छ हे जोडाक्षर आहे आणि त्याच्या आधी ही वेलांटी आली री मध्ये, तर रची वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. म्हणजे ज्या ज्या शब्दामध्ये जे अक्षर जोडाक्षर असेल आणि त्याच्यामध्ये वेलांटी येत असेल किंवा उकार येत असेल ते आपल्याला काय घ्यायचे आहे? रस्व. ओके. पुस्तकमध्ये पचा उकार रस्व, चिठ्ठीमध्ये वेलांटी पहिली, तिच्या, किल्ला, शिस्त, गुच्छ, विघ्न, पुन्हा परिच्छेद यामध्ये येणारा उकार आणि वेलांटी आपल्याला काय लिहायचे? रस्व. बघूया समोरचा नियम. आता या समोरच्या नियमामध्ये हा जो नियम आहे याच्यामध्ये थोडंसं संस्कृतवाले शब्द वेगळे असेल, मराठीवाले शब्द वेगळे असेल आणि तेच शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर वेगळे लिहायला लागेल. तर हाही भाग व्यवस्थित समजून घ्या. बघा काय नाही नियम, विद्यार्थी आपण शब्द लिहिला आहे विद्यार्थी, इथे विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी या शब्दाला न आपण हलंत करून लिहिला, म्हणजे आपण शब्द लिहिले इनकारांत, इनकारांत. जे कोणते तत्सम शब्द आहे, जे कोणते तत्सम शब्द आहे आणि तत्सम शब्दाच्या शेवटी इन येत असेल म्हणजे न हा हलंत करून येत असेल तर न हलंत करून येत असेल आणि त्याच्या आधी येणारी वेलांटी आपल्याला लिहायची आहे रस्व. विद्यार्थीन, व्यवस्थित लक्ष द्या, विद्यार्थीन इथे रस्व लिहिले, विद्यार्थीन, स्वामीन, योगीन, पक्षीन असे शब्द, असे अंत्य इनकारांत शब्द मराठीत हे काय लिहावे? दीर्घ. आता इथे याला न लागलेला आहे, न हलंत करून लागलेला आहे म्हणून याची वेलांटी, वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. पण हे विद्यार्थीन, स्वामीन, योगीन, पक्षीन हे शब्द आपल्याला मराठीमध्ये लिहायचे असेल आणि न निघून जात असेल तर न निघाल्यानंतर विद्यार्थी, प्राणी, पक्षी, योगी, स्वामी याची वेलांटी काय होते? दीर्घ. इथे आपण विद्यार्थी असल्यामुळे, स्वामीन असल्यामुळे, न लागल्यामुळे आपण याची वेलांटी काय लिहिली? रस्व. विद्यार्थीन, स्वामीन, योगीन, पक्षीन वेलांटी काय? रस्व. आता हेच शब्द आपल्याला मराठीमध्ये लिहायचे असेल तर बघा आपण कसे लिहिले? विद्यार्थी, स्वामी, योगी, पक्षी, प्राणी, मंत्री म्हणजे या सगळ्यांची वेलांटी आपण काय लिहिली? दीर्घ. वरती काय लिहिली आपण? रस्व. पण इथे लिहिताना न निघाल्यानंतर, न हलंतवाला निघाल्यानंतर विद्यार्थीमध्ये थची वेलांटी दीर्घ झाली. इथे काय होती? रस्व. इथे काय आली? दीर्घ. इथे काय होती? रस्व. इथे काय आली? दीर्घ. म्हणजे हे शब्द आपल्याला मराठीमध्ये लिहायचे असेल विद्यार्थी, स्वामी, योगी, मंत्री, प्राणी यांची वेलांटी हे आपल्याला काय लिहायची? दीर्घ. पण पण आता हे शब्द आपल्याला जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी घ्यायचे असेल त्याची वेलांटी ही परत संस्कृत भाषेनुसार रस्व राहते, दीर्घ राहत नाही. म्हणजे विद्यार्थी या शब्दाला शेवटी न लागला असेल तर थची वेलांटी रस्व, आणि हा शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तरी पण वेलांटी रस्व, पण न निघाला असेल आणि तो जोड शब्दामध्ये पण येत नसेल तर वेलांटी दीर्घ. ओके, विद्यार्थी रस्व, विद्यार्थी दीर्घ हा सगळा भाग याला लागू झाला. आता बघा आपण विद्यार्थी गृह लिहिलं, विद्यार्थी गृह. आता हा जोड शब्द आहे म्हणजे विद्यार्थी आणि गृह. जोड शब्द म्हणजे काय? सामासिक शब्द म्हणजे काय? जेव्हा एका शब्दामध्ये एकापेक्षा अधिक शब्द जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला म्हटलं जातं जोड शब्द किंवा सामासिक शब्द. म्हणजे एका शब्दामध्ये दोन किंवा अधिक शब्द जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो बनतो जोड शब्द. तर विद्यार्थी गृह, स्वामी भक्त, योगीराज, पक्षीगण, मंत्रिमंडळ हे सगळे शब्द काय आहे? जोड शब्द आहे, म्हणजे सामासिक शब्द आहे. आता हे सगळे शब्द विद्यार्थी, स्वामी, योगी, पक्षी, प्राणी, मंत्री हे शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल, जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर आपल्याला वेलांटी परत संस्कृत भाषेनुसार काय लिहायची आहे? रस्व. स्वामी भक्त हा आपण जोड शब्द बनवला, तर इथे हे जे पहिलं पद आहे स्वामी, तिथे पण आपण वेलांटी काय लिहिली? रस्व. योगीराजमध्ये हा आपण जोड शब्द तयार केला, इथे आपण योगीची वेलांटी काय लिहिली? दीर्घ. पण हा जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी आल्यामुळे योगीची वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. पक्षी आपण काय लिहिला? दीर्घ. पण हा जोड शब्दाच्या पहिल्या पदी येत असेल, त्याचं जोड शब्दात त्याचं पहिलं पद असेल तर वेलांटी आपण हे काय लिहिली? रस्व. पक्षीमध्ये. मंत्री आपण लिहिलं दीर्घ, पण मंत्रिमंडळ लिहिताना त्रची वेलांटी आपण काय लिहिली? रस्व. म्हणजे याचे नियम कसे आहे? संस्कृत भाषेमध्ये रस्व असेल तर मराठीमध्ये येताना काही दीर्घ होतात आणि जोड शब्दामध्ये लिहिताना वेलांटी उकार परत ती काय राहते? रस्व राहते. ओके, समजलंय?
विद्यार्थी, इथे काय लिहिलं? विद्यार्थी. आणि जोड शब्दाने परत विद्यार्थीची वेलांटी काय लिहिलं आपण? ऱ्हस्व. ओके. त्यानंतर एक शेवटला नियम आहे, परंतु, तथापि आणि अद्यापि, प्रभृती, यथामती. परंतुमधला उकार आपण काय लिहिला? परंतुमधला उकार आपण लिहिला ऱ्हस्व. तथापीमध्ये वेलांटी आपण ही लिहिली ऱ्हस्व. आणीमध्ये वेलांटी काय लिहिली? ऱ्हस्व. अद्यापीमध्ये पची वेलांटी ऱ्हस्व. प्रभृतीमध्ये तची वेलांटी ऱ्हस्व. यथामती, यथाशक्ती याची पण वेलांटी काय येते? ऱ्हस्व. परंतु आहे, आणि आहे, तथापि, अद्यापि, प्रभृती, यथामती, यथाशक्ती हे न अव्यय आहे. हे अव्यय असल्यामुळे तत्सम भाषेतील त्याचा उकार आणि वेलांटी हे आपल्याला नेहमीच काय लिहायचे असते? ऱ्हस्व. पण एक शब्द आहे इत्यादी. इत्यादी हा एक अव्यय नाही आहे. इत्यादीची वेलांटी ही नेहमी आपण काय लिहिणार? दीर्घ. इत्यादी हा कधीच ऱ्हस्व लिहिला जात नाही. इत्यादीची दची वेलांटी ही नेहमी दीर्घ लिहिली जाते. परंतु, तथापि आणि अद्यापि, प्रभृती, यथामती, यथाशक्ती हे शब्द नेहमीच आपल्याला काय लिहायचे आहे? ऱ्हस्व, उकार आणि वेलांटी. पण इत्यादी हा शब्द लिहिताना दची वेलांटी दीर्घ. ओके, समजलेलं आहे? एकदा परत चेक करून घ्या. शुद्धलेखनाचे नियम अगदी सोपे आहे. काय काय लिहिलं आपण? ज्या अक्षरावर बिंदू असेल त्याची वेलांटी आपल्याला काय लिहायची आहे? ऱ्हस्व. याला काही शब्द अपवाद असू शकतात. ज्या शब्दामध्ये रपार आहे त्याच्या मागे येणारा उकार आणि वेलांटी असेल हे आपल्याला काय लिहायचे आहे? दीर्घ. त्यानंतर जे शब्द जोडाक्षर असेल, जोडाक्षर असेल, जोड शब्द नाही, जोडाक्षर असेल तर जोडाक्षरमध्ये उकार आणि वेलांटी येत असेल तर जे शब्द जोडाक्षर आहे त्याच्या पूर्वी वेलांटी किंवा उकार येत असेल तर हे आपल्याला काय लिहायचे आहे? ऱ्हस्व. पुस्तक आहे, चिठ्ठी आहे, तिचे आहे वगैरे वगैरे वगैरे. नंतर विद्यार्थीन, प्राणीन, इनकारांत शब्द म्हणजे तत्सम शब्दामध्ये शेवटी इन लागला असेल, न हलंत करून लागला असेल तर त्यांची वेलांटी आपल्याला काय लिहायची आहे? ऱ्हस्व. पण मराठीमध्ये लिहिताना विद्यार्थी, प्राणी, पक्षी, योगी, स्वामी हे शब्द आपल्याला काय लिहायचे आहे? दीर्घ. पण हे शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर वेलांटी हे आपल्याला काय लिहायचे आहे? संस्कृत भाषेनुसार ऱ्हस्व. ओके. परंतु आहे, आणि आहे, तथापि, प्रभूती, अद्यापि, यथाशक्ती, यथामती हे शब्द नेहमीच उकार आणि वेलांटी यांची ऱ्हस्व लिहायचे असते, ती कधीच दीर्घ लिहायचे नसते, कारण ते संस्कृत भाषेतले अव्यय आहे. पण इत्यादी हा कधीच ऱ्हस्व लिहिला जात नाही, तो नेहमी दीर्घच लिहायचा असतो. ओके, असेच अजून काही महत्त्वाचे नियम आपण शुद्धलेखनाच्या नियमामध्ये भाग पाच मध्ये बघूया. अभ्यास करा. Best of luck. इथे आपण थांबूया.